नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणीनं, मटण आणलंय बघा ह्यांनी, किलोच्या वरच आहे म्हणते ते. आणि आजी आली या उद्याच्याला धुणं सारवण करायचा एका दिवसात, आणि म्हणून यांनी म्हणलं आजच्या दिवस खायला आणलं या. धुवून घेतलं का तिकडे पाणी टाकलंय म्हणताना पूनमताईनं मटण धुतलं नाही, धुवून पाणी टाकलं या. कॅमेरा चालू करायचा जरा टाइम झाला उशीर. आता चुलीवर ठेवती बघूला, पाणी गरम करून घेतलंय का ह्या पातील्या तिथं वाफा निघते ते बघा किती. आणि आता बघूला चढवते, यात तेल टाकते आता, हळद मीठ टाकून घेतलं ह्याच्यात, अजून थोडी हळद टाकते. आणि काय तेवढंच करायचं आहे बघा आता, चाटलं बोटलं आणि सांजच उडवून टाकायचं. उद्या सकाळ उठलं का ती समधी हातरा कांबरायची, कांबूर्ण उचलायची, तळ्यात नेऊन आपटायची आता. म्हणजे दोन वा ते दगड आहे त्याच्यावर वाळू घालायचं, तकडच म्हणते या लागतो म्हणते धुऊ करू. मग ते सकाळच्याला बघा तिकडं ती धुयाचं या. म्हणलं मी थोडंच करणार, तरी मी म्हणलं ही लय झालं, म्हणलं किलोच्या वर इतकं कशाला आणायचं, सरत नाही. तर म्हणलं रसा कमी कर, म्हणलं तेवढंच कर उडाय जोग. मग आता तेवढंच करायचं. ह्यांची मावशी खात नाही मटण म्हणून त्यांना आणलं या श्रीखंड, श्रीखंड आणलंय त्यांना. आणि चपात्या आहे त्या सकाळच्याच, भाकरी करायच्या त्या बाजरीचं पीठ बी आणलंय दळून, बाजरी त्या दिवशी नीट केलेली दळूनच आणली नाही बिचारानं, आणि आता आणली दळून. का तेल टाकते, पातीला तापलं बघा तळ असलं तेल पण माहिंदाळ महाग झालंय म्हणते ते आता. तेलाचा डबा वा दोन हजाराच्या वर गेलं या. आम्ही तसलं तेल वापरतो बघा, अभिषेक तेल चांगलं असतंय म्हणते ती. आता हे हळूहळू टाकते बघा, आता मी ह्यात टाकून ह्यात हलवत असते बघा असं. ताजं आहे बरं का मटण, यात मांद तर माहिंदाळ आहे ह्याला, धुतलं तर त्यात सारं तेलकट तेलकटच पाण्यात गेलं. हलवलं आता एकदाच हे, त्याच्यावर झाकून ठेवते म्हणजे याला पाणी सुटतं या, पाणी चरा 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 सुटतं माहिंदाळ ह्याला. जाळ घालायचा नुसता धडा धडा खालनं. लाकूड काही त्यांनीच फोडून दिलं एक, ही मी फोडाय गेली मला एवढं बारकं बारकं कांडकं निघलं दोन. काय करायचं गड्याच्या ताकदीशिवाय काय नाही बघा, ताकद ती ताकद त्यांनी किती अजून बघा असं असंच हाणलं तर ती लगे कांडका पडला. मी कुठून हाणती अशी फिरवून कुऱ्हाड तरी मला कांडका पडना. ती उगाच म्हणत नाही ती, ते बाईनं गाड्याची बराबरी करून ताकदीच्या बाबतीत तर करून बघा. बाकी ते डोक्याला काय, मग डोक्याला हाय म्हणते ती बाया पुढं, पण मला तर वाटत नाही नवऱ्याच्या पुढं माझं डोकं लय असेल.
नवऱ्याने आपल्यापेक्षा पावसाळा जास्त खाल्लेला असते, तर आपल्यापेक्षा वयानं मोठे असते ती, त्यांना वयचं नाले जास्त बाहेरचं, आपल्याला काय ढेकळाचं नालेज. केलंय बघा मटण. आता उद्याच्याला बसायच्या तर देवाचं घट, मग उद्याच्याला आपलं म्हणलं धुणं पाणी एका दिवसात घ्यावा काढून बका बका, ही तर घर ओलीगारच आहे ती. काय बा पटापटा कापड पिळून टाकायची, खळाखळा भांडी धुयाची आणि घ्यायचं ते फरशीचं घर पाणी ओतून मारून, नाही तर ती बारकी एक मोटर आहे तवा ही खोली बांधताना आम्ही आणली होती बघा अर्ध्या इंचाची, ती टिबकच्या नळीनं पाणी येतं, मग ती जोडायची आणि फरा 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 भीती भीती धुवून घ्यायच्या. किती वेळ लागतंय त्याला. आणि ह्या खोली खालनं वलीगार जायचं, ते धुणं भांडी काढायचं आणि गवतार टाकायचं, पण चिंदी ना चिंदी काढायची बघा. आईतच ओलं झालंय म्हणते भिताळ थोडं थोडं घ्यावं पोतर. ते मी आता दोन चार रोज मध्ये घरात चूल केली नाही ना, ते काळं झार झालंय त्याचं उईसा असं भिताड माग धुरानं, ते जरा घ्यावा म्हणते पांढरे मातीनं लिपून ही करून. काय रे बापू आला का मटणाला ध्यान राखाय? हम्म गेला पळूनच बापू, आता बघत होता येऊन. बापूला आमच्या बघा ती बिस्किट खा वाटत नाही, कुरकुर खा वाटत नाही, मटणात जरा दोन चार रव खात. ती मासं आणलं तरी त्याला मासं बी खा वाटलं नाही तर, पण त्याला मटण खाऊस वाटतं.
शिजलं का नाही बघ की जरा.
शिजलंय की बघा, सारखं उघडायचं नसतो भाऊजी, मग त्याला चांगलं पाणी सुटून मग त्याला शिजू द्यायचं असतं.
अहे, अगं चांगलं उकळी फुटतंय की. असं आहे. अहे, चांगलं ताजं फुट आहे बघा, ताजं फुट.
एक पाणी किती सुटलं मग.
आता मी तर लय वड काढणार आहे बघ.
होय आले आले बसला जेवून जनावराकडून.
अगं जेवलेलो असलो तरी ही सगळं एकटा फट्ट्या खाणार.
होय होय एकटं खाणार. तुम्हाला सरतंय का बघा चार रव बोकडाचं मटण आहे, पचायला जड असतं या. हे का बॉलीर आहे ते बॉलीरचं असतंय कापसाव आणि कुठं खाल्लं कुठं नाही दाडत बसतं वाटतं, पण ते तसलं नाही बघा खा वाटत बॉलीर. आता आम्ही लईंदी बॉलीर आणलं नाही बघा, हे तर आणायचं झालं तर अर्धा किलो आणतो, पण बोकडाचंच आणतो आम्ही. त्याचा रसा तर किती बी खाऊ वाटतो. आता नऊ दिवस घटाचं नवरत्न आहे आणि घट बसल्यानंतर ना उपास कुणा कुणाचा नऊ दिवसाचा असत्यात आहे ती मला कमेंट मध्ये सांगा. माझं सिक्रेट आहे, मी तुम्हाला नंतर सांगते माझा किती दिवसाचा उपास आहे. माझा आत्या होत्या ना तेव्हा मी उठता बसता धरायची, ज्या दिवशी घट बसायचं त्या दिवशी एक उपास धरायची, ज्या दिवशी घट उठायचं त्या दिवशी एक उपास धरायची. म्हणजे आपण दिवसभर उपास, संध्याकाळी बी सोडायचं नाही, दुसऱ्या दिवशी सकाळी सोडायचं. ते ती इकडं नांदाई असतोय आम्ही, त्या गावची असलीच पद्धत आहे. आता का करायचं, आमच्या माहेराकडे म्हणते तसलं अं, सुरुवातीला धरायचा आणि मध्येच का बरं सोडायचा मग उपास, धरला तर शेवटाला तर सलग धरायचा उपास अशी म्हणते ते. काय तुम्हाला सांगू म्हणते आईला, आमच्या जसं सासरी पद्धत आहे तसं आम्हाला करू द्या. आता का आम्हाला तिकडे राहायचं आहे का, जसं इकडची परंपरा आहे तसं करावं लागतं. या कोसाव गेलं का पद्धत बदलते या, आणि त्या पद्धतीनुसार राहावं लागतंय, नाहीतर आपल्याला गुळून मिसळून येत नाही ती.
कोथमीर आणली का नाही ग?
नाही आणली कोथमीर त्यांनी बघा, नुसतं मटणच आणलं या.
कोथमीर शिवाय कालवण.
ती लसूण हे कुठून ठेवलंय की बघा, लसूण जिरं खोबरं एवढा मसाला बारीक केलाय की ठेवलंय कुठून. आता ती जरा शिजू देती, शिजत आलं शिजलं व्हायचं जरा करपाय जाऊन दिसलं पाणी आटायला लागलं का मग ती टाकून भाजायचा मसाला असा आणि नंतर मग पाणी टाकायचं. ते पाण्यात जरा वेळ मिठाच्या शिजू द्यायचं, पोरासनी जरा काढायचं एवढं एवढंसं थोडं बारक्या बघुल्यात काढायचं. मग ते काढायचं पुन्हा अजून गरम पाणी वतायचं, त्यातून मटण मसाला टाकायचा, पुन्हा त्याला चटणी टाकायची आणि मग बघा चांगलं शिजलं का लाल भडक कट येतोय त्याला. मग काय किती बी खाऊ द्या आणि वरपू द्या. बाजरीच्या भाकरी ही शिजाव म्हणते कना कना. हाय का इकडं बल हाय उजेड हाय, करायच्या हिथंच बदा बदा भाकरी आता चुलीलाच.
आणि पावसाचं वातावरण झालेलं आहे,
नाही येऊ नको बाबा माझ्या भाकरी हुस तर चार रोज झालं भाकर नाही, पीठ आणा दळून दळून आणा. हे मटण आणलं म्हणून बिचारानं दळून आणलं, कशाचं काय आणि कशाचं काय, काय दळून बी आणणार ते. ती भाकर भाकर नसली ती चपाती सारखी गिळगिळीत खाऊ वाट नाही, ती पोटा मारल्याने झालं या त्या चपातीनं चपातीनं.
सारखं बदलून पाहिजे.
हम्म सारखं नाका नसना सकाळची चपाती सांची गरम गरम भाकर असली का जरा व्हायचं बरं वाटतं. लागलंय आपलं मटण शिजायला, सगळीजण या तुम्ही बी. आता काय उद्याचा दिवसच काय तुम्हाला दोन सर्वांना तुमच्यात बी काढला असेल का नाही सांगा मला, कोणी कोणी काढलं या आणि कोणा कोणा खाऊन बसलंय, कोण कोण आज खायचं आहे ते बी सांगा मला.
अगं धुणं सारवून काढून बसली लोक, आपणच राहिले माग.
आम अहो आमचं म्हाळ उशिरा झालं, म्हाळ उशिरा झालं आमचं.
अगं माळ झाला का लगेच चालू करायची दुसऱ्या दिवशी सकाळ उठून, पण आपल्यातच नाही अजून.
हा नाही अजून का किती करायला कराय गेलं म्हणजे काय लय टाइम लागत नाही.
अगं दोन घराला पाजोर आहे, हे तर काय काढायचे येत नाही.
लागा की काढू तुम्ही, भाऊ बी म्हणलाय धुणं धुऊ लागतो, तुम्ही पसारा बाहेर काढू लागा.
उद्या तयार धडा धडा आपटतो नेऊन लगेच होतोय बघ.
हा कुणाला आपटता, आम्हालाच आपटा नेऊन तळ्यात आता.
अगं तुला नव काम पूर्ण म्हणतोय.
हा हं काम भरून आपटा नाही तर आपट चाल भाऊ जाईस नेऊन तळ्यात. आधीच भाऊजा हाय किरकोळ, आपटली का तर राहायची बी नाही. उद्या माझं गटबीट. तर मित्रांनो मटण आपलं बघा काही असं पाणी सुटलं या आणि आता खरंच तर दररोज तर टाइम लागणार आहे तुम्हाला सगळ्याला. तर रेसिपी आपली माहित आहे मटणाची कशी असते कशी नसते, ती तर काय तुम्हाला दाखवायची काय गरज नाही. आता आपला व्हिडिओ बी भरपूर लांबडा झाला या, आता भेटू आपण पुढच्या व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय, या मटण खायला.